नानाच्या घरला जायचं आहे. यायला पोरं खेळायला लागली तिथे. माणसं सुखानं दारू प्यायला जागा सोडून काय करायचं? कुठं बसू आता? इकडे बस. घाणी घाण केली कुत्र्यानी. बसतो. नावा नाव कुरकुऱ्याचं पाकिट बारकं होया लागली.
ए, तुम्हाला दाखवतो, थांबा. ए,
काय तुरे काय मारलं? माझी बाटली गेली. त्यांच्या आईला. कुणी मारलाय बॉल? ए संख्या, मला बॉल मारतीस, दारू बाटली.
हो, आईला कुणी मारला बॉल? कुणी मारला बॉल? आईला पहिल्यांदा ह्या फुटबॉलवर बंदी आणली पाहिजे. माणसाने बॉल मारते ती बॉल. आईला रात्री सरकी जादा झाले काय म्हशीला. थांब हे दारुड्या गोल्या, थांब.
होय डाली बाय, होय डाली. काय काय आहे नाश्त्याला?
बोला, काय पाहिजे?
काय?
काय शिरा आहे, पोहे, उपीट आहे, भजी आहे, वडापाव, वडा सांबार, मिसळ आहे.
चहा? काय काय ऍक्शन आहे ना ना डाली, याला का सगळं सांडलं खाली. ये ना ना चाय डालीचा.
असू दे. आणि खायला काय काय खाया नाश्त्याला?
भजी आहे, वडापाव आहे, वडा सांबार आहे, मिसळ आहे सर.
हो आहे. आणि मला वडापाव पाहिजे गुल्या.
डाली बाय, दोन वडापाव.
आणि इकडं बघ, बिना मिरचीचा. मिरची आपल्याला चालत नाही. परवा मिरची घातलीच बेनिया, किती दिवस बसलो बाथरूम मध्ये मी.
ह्याला हे नाना माझी पहिली उतर नाही, मिरची घालतो आपण जास्त. हे काय वडापाव.
शाबास आहे ढोल्या गुल्या. अरे घे की वडापाव जरा.
नको नको, मला वडापाव गेलं की माझं चार्जिंग संपतंय.
नको का?
याय की मला. घे तुम्ही कोण मारतो.
हा हा गुल्या, अरे मिरची लागली, मिरची लागली. साखर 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 लोक साखर.
काय डालीबाई, साखर नाही, साखर नाना उलाटलाय नाही.
आईला चटणी त्याला काय होते खातोय ना.
गुल्या गुल्या, अरे लवकर आण साखर, गुल्या साखर गुल्या.
आलं आलं ना आलं आलं, खावा खा ना खावा.
हा हा हा. अरे चटणी, अरे अरे गुल्या, अरे गुल्या, अरे गुल्या.
अय नाना, अरे माझी. होय नाना, अहो, तुमचा मैत्र निघाला की असरूडचं सरजा नाना.
काय रे गुल्या, कोण माहित ना?
हा
अय सर्जेराव, अ सर्जा, अरे ये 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 इकडे बाबा.
या बस.
अरे ये सर्जा बाबा ये. आईला लय दिवसांना का गाठ पडलास. कसल्या कुस्त्या खेळायचा आपण आपल्या काळातला का
आले का? होय, पण आता काय करायचं,
काळ सगळा गेला की बदलला की. हा काय तुझं आहे ना सगळं व्यवस्थित?
सगळं व्यवस्थित आहे.
अरे माझं काय व्यवस्थित नाही का, लग्नाचं ना पत्त्या नाही माझा अजून का.
काय झालं? काय सांगतोय? आले का मला नातवांड परतुंड आली आणि तुझं अजून लगीन नाही.
अरे तसं अजून माझं वय कुठं आहे, मी अजून कवळाच आहे की का.
काय रे काय सांगतोय, 70 वलडली हा आणि वय नाही म्हणतोय.
तर म्हणायचं नाही रे, लग्नाला घोटाळा होतो आधी पोरी कोण दी ना. अरे सरजा, एखादी बिजवा बिजवा आहे की नाही?
आयला जरा एकदा विचारून बघतो, पण तो पैसे मागणार बरं का.
हा हा हा, पैशाचं काय, पैशाचं आपल्याकडे चिक्कार आहे का हो?
तुम्ही जरा सावधान. त्यात कुठं काय निघतंय ती बघायला. माझी बायको लाडकी बायको,
काय सांगतोयस? माझी लाडकी बायको न र, माझी लाडकी बहीण योजना आल्या.
लाडकी बहीण हाय ती हाय, पण लाडकी बायको सगळी योजना आली.
हा काय सांगतोयस का?
अरे ह्या माळावर वर हापीस आहे, उद्या जाऊन चौकशी कर.
काशीगावात ऑफिस आहे,
हा त्या माळावर हाय बघ.
जातो की का तुझ्या कृपेनेच होतंय बहुतेक का.
हा मग सकाळी 10ला उघडतं आणि 5ला बंद होतं.
तुझ 5ला बंद होतोय बी.
होय.
आता कशाला थांबती 5 वाजता? ही काय निघालूच केले की लगीन करा पाहिजे, चांगली गोरी नवरी पाहिजे. लवकर चल, यंदा लगीन झालं पाहिजे. त्या ऑफिसमध्ये माणसं आहे ती, त्या माणसाने लवकर आपण जुळवून घेऊया. हा बोलूया. अरे कसं पडलास?
अरे काय करताय बांबरीच्या?
हो
नाही मामा, तुमचं नाही नेट. काय
का म्हातारपणी का किती पळवीतीस माणूस का धनगराचा पडत तर मारला असतो मला. चल लवकर आता लग्नाला
अरे म्हणलं तुझ्या लग्नाला मटणाचं जेवण घालायचं.
मरच तर मार खाशील की लोकांचा मेंढरू चोर, कुणाचं काय चोर.
बस.
अय गडी,
साहेब का हो?
या इकडे, काम आहे जरा, या इकडे. काय करताय?
साहेब बोला की. ठीक आहे, रानातली कामं चालू आहेत ना.
रानातलं काम करताय, बांगलायचं?
हा.
तर मला सांगा, किती रुपये पगार आहे तुम्हाला?
हा. 300.
300 रुपये?
हा.
अहो, कशाला उन्हात तानाचं काम करत बसलाय? माझ्याकडे चला, सरकारी काम आहे.
किती पगार?
500 रुपये पगार देतो.
हा, 500. चला लागलं येतो साहेब. अहो.
चल तिथं बघ, ती मंदिर आहे, तिथलं तर लुटून बिटून काढ, माणसं येणार आहे ती, सरकारी काम आहे.
बर चालतंय. हा साहेब.
तू चल, मी तवर आलोच.
बर बर साहेब. हा हा. तेरा होगा ओ बारात सजेगी सजनी माणसे ब्याह तेरा होगा.
चला.
कोण आहे तिकडं?
हळहळ.
कोण आहे तुम्ही?
मी अहो मी शिरपा नाना.
हा. तिरपणा होय.
हो, लग्नाचं बघा आलो साहेब.
बरं बसा बसा, आमचं साहेब येते यायला लागले.
हो बरं, बसतो बसतो.
बस बस. कधी साहेब यायचा? मला भोकायला लागायला.
केळं घे देवा, केळं घे, हा नारळ घे.
बर.
हा
देवा माफ कर, तुझाच प्रसाद खातो. जरा ना नाही.
अरे देव कधी काय खातो का? माणूसच खातो. असं सोलायचं, असं सोलायचं, असं सोलायचं आणि असं
असं. हा. हा.
अशी रस्त्यात टाकायचं, रस्त्यात टाकायचं, रस्त्यात.
चला.
हा चला चला. साहेब साहेब काय झालं?
साहेब पडलं.
म्हणून तुम्हाला सकाळी सांगत होतो जरा कमी घ्या म्हणून. हा
अरे काय ती कमी घ्यायचं बघू आधी, इथं मोडलंय का काय बघू मला आधी. उचल मला, मला उचल पहिला.
थांबा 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 थांबा, उठा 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 उठा.
एक काम करतो, हा इकडे इकडे इकडे
हो.
ही काय आहे धुया?
आई शप्पथ सांगतो, मी काय खाल्लं नाही.
कुणी खाल्लं मग?
काय माहित.
हा
इकडे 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 इकडे. कळत नाही तुला? चालेल इथं खाऊन टाकतोय.
अहो, मी बोललो त्या म्हाताऱ्याने ते दारू खाल्ली मला.
अरे मग कोणी खाल्ली?
कुणी खाल्ली की आधी?
कोणी खाल्ली? हे बघा गेला ह्याच्याकडे आहे. हे बघा याच्या हातात आहे.
त्या दादाला म्हाताऱ्याने.
मग काय खोटं बोलतोयस? त्याला तुझ्या हातात आहे की.
आमच्या नाव घालते.
अहो कसं आले काय माहित साहेब.
हा खोटं बोलतोयस?
अहो, खरंच खरंच
एवढं
हा
साहेब, मला पण काय माहित अहो.
एवढं का मोठं साहेब मोठं काम करतील लग्नाचं, पोरगा साली ना साहेबाला
हा
अहो मला पण
पडतोय.
खोटं बोलतोय.
काय माहित अहो. आईला जिथे येतंय मला मारतंय सगळं घरला गेलो. मी जातो घरला, आता मला काही नोकरी नको.
नको नको धुळा, लगा जाऊ नको. सरकारी नोकरी, सरकारी, जरा थांब की.
हा एखादा आहे नाही स्थळ मला योजनेतलं काय?
सगळे आहे, भरपूर स्थळ आहेत आपल्याकडं, पण जशी स्थळ तसं आमचा रेट आहे.
हो हा असू दे की.
आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या नियम अटी काय आहे ते आधी आमच्या असिस्टंटकडे ऐका.
हा ऐका सांगा. हा
असिस्टंट सांगा त्यांना नियम अटी.
बघा,
काय नियम आहेत ते सांगा.
हा
पहिली आट
हा
तो पुरुष असावा.
मग
काय बाय काय बी
हो हो
हा हा हा
आठवली सारखं.
मग
हाय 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 दुसरी सांगा.
कसं आहे, सरकारी काम आहे हो.
दुसऱ्या हो सरकारी काम आहे.
बरं, त्याला कागदपत्र काय लागते ती?
कागदपत्र, आधार कार्ड, मृत्यूचा दाखला.
हा, मृत्यूचा दाखला आहे गुड्या.
अहो मृत्यूचा म्हणजे जन्माचा दाखला हो.
जन्माचा असं म्हणा. आहे की, आहे की.
काय सगळं
बर,
हा महत्वाचं का आलं का?
आहे ना सगळं.
काय
आणि त्याची वयाची अट आहे.
किती
हा वय 60च्या वर नसलं पाहिजे.
मस्त आहे माझं.
किती आहे तुमचं?
जन्म तारखेचं काय बोलू नका, तसा मी कवळाच आहे अजून.
हा होय,
आत्ताशी मला कुठे बघा 22 वर्ष 13 महिने आणि 42 सेकंद झाले ती.
हे कुठलं वय?
आहे ना, तू काय बी सांगते, जरा बघ बरं चेक करून व्यवस्थित.
हा हो बर, तुमचं वय आता करेक्ट काढतोच.
हा
हा बरोबर.
तुम्ही मला आधार कार्ड द्या. हो हो सरकारी काम.
कसं आहे, कुठे बी अंगठा उठवलं की सगळं कळतं हो. अगदी बरोबर.
उठवा कुठं पाहिजे तिकडे उठवा. नानाचा अंगठा देऊ.
बघ बघ र आधार कार्ड.
साहेब, आधार कार्डच्या हिशोबानं तर यांचं वय 70 धावतंय.
हा म्हणजे यशबारच म्हणा की संपलंय की मग.
हो होय.
नाही नाही होत.
ना सरकारी काम आहे का, पैशाशिवाय चालतंय का?
हा हा, काय सांगतोय
एक काटरन दे की दोन चपटी.
साहेब, तुम्ही काय काळजी करू नका.
हा
तुम्हाला दोघांना 10-10 हजार देतो, 10-10 हजार.
एका खोक्याच्या पुढे पैसे दिले तर आमचं कामकाज हलत नाही.
होत नाही. हो
किती?
एक खोका
एक खोका
अरे 5-6 किती घ्या आपली तिथली आणून.
हाय हाय ते की सफरचंदाची
ती नव, एक खोका म्हणजे 1 लाख.
तरी नव्हे 1 लाख.
होय,
असू दे की, पोरीचा फोटो लावा, पोरगी पसंत पडली तरी एक खोका काय 5-6 खोकी देतो की.
हा
मला काय तर गडबड वाटते
कशाला गडबड, मी आहे की. लगीन कोणाचं करायचं आहे? तू गप्प पडतो.
तुझ.
तुम्ही एक काम करा की गुगल पे माझ्या मंडळीच्या अकाउंटवर पाठवा.
हा, मंडळीच्या
कसं आहे माहित आहे का, सगळीकडे लक्ष देऊन असते ती वर.
का हो?
असते ती.
हा वर म्हणजे पत्र्यावर नव,
हा मग
ना
वर ना दिल्ली बसणं हो.
अहो बरोबर, ही भुरटी चोरच की.
अरे असलं काय नाही, बंद करा. हे बाहेर काढा, बाहेर काढा.
हे
पाया पडतो साहेब.
ह्यो बुलटा, ह्यो बुलटा
नाही मला तसं नाही.
हा
अहो ती माग देवाचं क्याळ चोरून खाल्लं त्या बुरट्या कामगार, त्याला म्हणलं बुरट
क्या खाल्लं, क्या खाल्लं, क्या क्या खाताय, क्या हो बस की.
त्याला म्हणलं नाही ना.
कसं आहे माहितीये का, ह्या गावात माणसं घरात लग्नाची कमी आहेत म्हणून इथं आलोय ना.
साहेब
अजून माझ्याकडे शेण वाटेगाव बाटावडं टाकवलं गाव आहे ती.
लगेच लगेच पाठवतो की.
पाठव चाडदिशी ना.
सांगा नंबर.
सांगा असिस्टंट नंबर सांगा.
99 17
99 18
ए 17 दाब
99 17
17
शेजारी खुश व्हायची.
25 23 40.
25 23 40.
25 23 40. मार, मी आहे की, मार की तू,
पाठवा पाठवा
अहो काटर मारताना भ्या वाटलं नाही, पण पैसे मारताना
मार मार तू मार.
लवकर लवकर, वेळ टायमिंग संपत आलंय.
गडबड आहे हो काहीतरी.
टुंग गेलं बघा, गेलं.
तुम्हाला पुरी बघायचे आहेत ना?
वय वय बघू बघू बघू.
हा बरं, हो काही बघा.
लका ही तर लका सातेवाई येत्याची लका हरियाणा मस्त दिसते लका, कसं लावते लका ही.
होय, आता झपूक झपूक पैसे पाठवलं तुमच्या बायकोला, असलं जाऊ द्या मला.
हा चांगलं लावा चांगलं,
अहो पाहुणं थांबा, दुसरे अजून आहे ते भरपूर.
भरपूर स्थळ आहे ती.
सड पातळ बांधायची पाहिजे मला.
बर असं म्हणताय ना,
हाय हाय हाय.
दाखवा.
ही दुसरी बघा.
बघू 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 लका, गोरीला माकडा कधी दिसते लका.
नाही, एक नंबर आहे, हेच करा तुम्ही.
हा
अहो नाना, ही मुलगी चांगली आहे.
चांगली आहे अल्ला का ही तर लका गोरीला माकडाची फायदा दिसते मला.
हो
आणि महत्वाचं म्हणजे सुसंस्कृत आहे.
हो
संस्कृत कुठलं लका?
हा
ना ना, असं तसं कोण पसंत करणार आहे तुम्हाला? घ्या की, काय होतंय?
नाही नाही नाही, चांगलं पाहिजे मला. ही
बरं असिस्टंट,
हो का?
नको, ही पसंत नाही.
हो
दुसरं दाखवा स्थळ काय गेलाय,
मग आपल्याला ती एक स्थळ दाखवूया का?
दाखवा दाखवा.
ती चांगली मुलगी आहे ती.
हा हा, पण त्याचा
हो हो
चांगलं कशाला माग ठेवलं? चांगलं पहिलं दाखवा की,
चांगलं दाखवा की.
हा चांगली.
अहो पण त्याचा अजून रेट बी जादा आहे.
हो हो
पैसा किती बी जाऊ दे पण खेळ
सुंदर झाला पाहिजे.
बाहेर असिस्टंट ते दुसरं स्थळ दाखवा.
असं म्हणताय हो का?
काळा पासा लागायचं.
ही आहे बघा, बघितली का?
ईशा
गोल्या नानास का करायला लागलंय?
नाही ना ना, ती तर काय मी ती बसवली काय फोटो घालून?
चालत्या चालत्या मला, चालत्या गुलिया ही चालत्या मला,
तर आवरा आवरा.
अहो तुला चालते पण तिला तू चालते का बघायला नको का?
ही चालत्या साहेब मला बघ.
बघा ना ना आणि गोल्या, महत्वाचं काय आहे, ही मुलगी आहे अनाथ आश्रम मधली,
हा
हा
हो
तिला माग पुढं कोण नाही.
हा
होय होय होय.
तुम्ही जी काय पैसे देणार आम्ही त्या अनाथ आश्रमला दान करणार आहे.
शाबास शाबास.
हा, आणि महत्वाचं कसं आहे, त्या 10-12 दिवसात लागणारा आचारसंहिता कवा बी योजना थांबू शकत्या.
हा हो
तवर तुमची तयारी असली तर राहिलेली रक्कम पाठवा. हा या मंदिरात लागलीच ह्या साक्षीच्या दिव्याच्या साक्षीनं लागलीच लगीन लावून टाकतो.
हा या आधी केशी आधी.
खाटीव फाटकी गादी सगळं करू.
अरे मार पैसे त्या पोरीसाठी, काय पण कुठं पण कसं पण कधी पण.
पैसे माराया ना ना, मला काहीतरी गडबड वाट
काय गडबड नाही, काय नाही.
ना बडा काहीतरी काटर जपली माझी अर्धी, मला लागी.
नाही रे मला ते आवडलेलं नाही. आधी पोरगी बघूया तर.
साहेब बोलवा.
हा असिस्टंट सहयोग, जा आपल्या मुलगीला परदेशीन घेऊन ये, दाखवण्याचा कार्यक्रम करू.
हा बोला. असं म्हणताय?
जा लवकर या घेऊन, जा लवकर.
2 मिनिटात घेऊन आलो. आवरून झाले ना तुम्ही? चला चला, आपल्याला स्थळ आले, चला चला लवकर.
हा आले बघा आमचा असिस्टंट आणि मुलगी आले बघा.
नाना आगाऊपणा करू नको, पोरगी ना पसंत करल.
नानाला आवरा, नानाला आवरा आवरा. या या या, बसा इथं असं. मुलगी इथं बस.
बस इथं.
बघा नाना, ही मुलगी तुम्हाला काय विचारायचं असलं तर विचारून घ्या.
हा हा आता काय विचारायचं काय करायचं कळलं मला.
विचाराय नको का?
वय वय वय.
आणि लगा नवरी तू आहेस का काय बायवाने असं असं लाजतोय मुराडतोय, सरळ बस की गाड्या मारत. बस असा
हा तुला तुझी विचार की रे.
मी जिरो त्या बाई विचारतो.
हा
मुले, तुझं नाव काय?
काय म्हणते?
आला का ते नाव गुल्या म्हणते.
अहो ना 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 ना, अहो गुल्या नव, गुलाबो गुलाबो.
गुलाबो तू गुलाबो, मी पण झेंडो बो.
हा, गुलाबो गुलाबो. हा हा.
बर, काय शिक्षण काय झालंय तुमचं?
ग्रॅज्युएशन.
घसघस म्हणजे काय? घसघसन म्हणजे काय म्हणणार? घसघसन.
ग्रॅज्युएशन म्हणजे गॅस वेल्डिंगचा कोर्स झालाय.
हा, चालतं की मग, मला काय सगळं चालतं.
नाही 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 नाही, असं नव्ह.
मग
सगळं कॉलेज पूर्ण झालंय त्याला ग्रॅज्युएशन म्हणते ती. काय तर तुम्ही अर्थ काढताय राव.
मग ना ना लागली काय आहे ती पोरगी बघून विचारून
हा हा बघा,
हा
फायनल करून घे.
तुमचं काय असेल ते असेल, असू दे, पण पोरगी मला पसंत आहे मनापासनं.
हा, काय नाव का?
हो
हा, काय करूया मग?
बर, काय नाही, कधी बी आचारसंहिता लागू शकते.
हा
होय
तवर आपलं काय नारळ फोडायचं असलं, लगीन काय असले ते लागलीच करून मोकळं व्हा.
साहेब मी काय म्हणतोय, आचारसंहिता अर्धा तासात बी लागेल,
हा,
हा
हो,
आता बी लागेल. मी आता परत जातो, हार मांडवला सगळा आणतो, लगीन लावून द्या.
हा, करून टाकूया की.
काय अडचण नाही, तुम्ही तयारी लागा, लगीन करून
तयार आहे, चला.
ना ना चला लग्नाला जाऊ.
टाकू आपण.
चल मग मी जरा देवदेव करून येतो, तू सगळे आवरावरी कर. पाहुणं तुम्ही आवरून बसा पोरीला.
काय अडचण नाही,
हा
चला
चला मग,
चालतंय चालतंय, चला चला.
चला.
चला चला.
हा बघ, तू गावाकडे जा, आपल्याला जेवणाचा आचारी बघ, घोडा बघ, कार्यालय बघ, सगळं बघून टाक. पैसा किती बी जाऊन दे,
घोडा रेडा गाढव सगळं बघतो.
सगळं बघ. पोरं सगळी आपली इरसाल कार्टी सगळी बोलू.
अहो आपण नाना मला हे काय पोरगी चाल बरोबर वाटत नाही.
अरे तुला काय करायचं चाल, ती माझं मी बघतो की सगळं आवरावर कर. तर मी जाऊन देवाला जाऊन पाया पडून येतो. आजच्या आज लगीन. चल मग.
नाना आवरा लवकर, पुढला देव राहिलाय.
अरे आवर आवर. आई देवी, माझ्या लग्नाच्या एवढा चांगलं पार पडू दे बघ. आता जातो, तुझ्यापेक्षा मला नाही गडबड आहे. चला लग्नाला, चला लग्नाला, चला. पावकताच्या नावानं चांग बोल. शेवटचा देव राहिलाय बाबा.
हा जमलं बरं का तुमचं एक नंबर.
बघा, लग्नाला आज यायचं, घेऊन जायचं, बाकीचे काही पैसे आहे राहणायचं नाही.
हा आणायचं नाही.
हा, अरे काय झालं गुले, काय
नाना नाना
काय झालं बोल्या?
झालं गुले, काय झालं?
अहो नाना, त्या साहेबांचं काय फोन लागना, ती फोन लावला तर 2 महिन्यापासून फोन बंद आहे म्हणते ती.
हा, काय सांगतोय? दोन साहेबांचा फोन लागे ना.
कुणाच लागना.
आईला काय काय झालं मग नक्की?
आता गेलं पाहिजे ऑफिसवर.
चल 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 लवकर चल.
चला लवकर.
चला लवकर.
अरे गुल्या, ऑफिसला का मोकळच पडलंय देवळात, कोण काळं कुत्र नाही.
तुला सांगतोय काय तर झोलमाल आहे, पण तू काय ऐकतोयस?
काय काय
मी तुला लगीन करायचंय का? तू गप्पड आता बस की.
अरे का गुल्या, कुत्र कुत्र कुठं देवळात कुत्र बघ र, हाड हाड.
होय की का? ना ना कुत्र नव, त्यो कोण आहे?
हा गण्या हाड घालून ते काय करतोय?
काय सांगायचं,
अरे गण्या, काय झालं गण्या?
काय झालं?
काय ladki baiko yojana.
कुठली
ladki baiko yojana 2 लाख रुपये घेऊन ती साहेब पळून
हा
बसा बोंबलत
गेलं.
पळून गेलं. अरे, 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 अवघड झालं माझं बी.
बसा. सांगत होतो की
अरे मी बी तसंच केलं, माझे बी गेलं पळून सगळं, लग्नाची बी झाली बॉम्ब, पैसे बी गेलं.
आता काय करतोय बोंबलून?
आता सारखं का कुठे बी गणतोयस?
आणि आणि तुला कुठला काय नव्हतं. तू गप्पड. अहो नाना गडबड आहे. तू गप्पड. आता गप्पड इथंच पड. मी जातो घरला.
चल बाबा चल. ती गुलाब कुठली का झेंडू कुठली गेली गंडा घालून आपल्याला. आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा,
आणि सबस्क्राईब करा आमचं चॅनल.
अरे सबस्क्राईब करा. हास्याची धमाल पार्टी अवश्य बघा.